बुलढाण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. पैशाच्या वादातून नात्यातीलच चौघींनी मायलेकीला बेदम मारहाण केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पोलिसांनी चारही आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यातील डोंगरखंडाळा येथे माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना उघडकीस आली आहे. अवघ्या दोन दिवसांपूर्वी म्हणजे सहा जुलै रोजी कौटुंबिक आर्थिक वादातून मायलेकीला निर्दयीपणे मारहाण करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार ज्योती गजानन जाधव आणि त्यांच्या आई मीरा गजानन जाधव यांना त्यांच्याच नात्यातील चार महिलांनी शिवीगाळ करत लाकडी दांड्याने बेदम मारहाण केली. या घटनेचा व्हिडिओ काल सात जुलै रोजी सायंकाळपासून सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे, ज्यामुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे. फिर्यादी ज्योती जाधव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांचे वडील गजानन जाधव यांनी आजोबा दशरथ पांडुरंग जाधव यांच्याकडून एक वर्षासाठी काही हात उसने पैसे घेतले होते. हे पैसे परत न केल्याच्या कारणावरून वाद विकोपाला गेला. याच वादातून ज्योती यांची आत्या विमल रमेश धांडेकर, कमल किशोर धांडेकर, सुमन रामकृष्ण चव्हाण आणि आतेबहीण दीपाली गजानन मंजुळकर यांनी ज्योती आणि त्यांच्या आईला मारहाण केली, तसेच जीवे मारण्याची धमकीही दिली. विशेष म्हणजे ज्योती यांचे वडील सध्या कारागृहात असून त्यांनी सुटल्यावर पैसे परत करण्याची ग्वाही दिली होती. असे असतानाही आरोपी महिलांनी हिंसक मार्ग अवलंबल्याचे समोर आले आहे. या गंभीर प्रकरणी बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाण्यात चारही आरोपी महिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून दोषींवर कठोर कारवाईची मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. नात्यातीलच व्यक्तींकडून झालेल्या या मारहाणीमुळे सामाजिक सौहार्दाला तडा गेला असून या घटनेने पैशासाठी नात्यांची कशी कत्तल होते हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे.